तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या Dwarkadhish साडी सेंटर पनवेल आणि पळस्पे फाटा इथे. खूप साऱ्या साड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो आहे. लग्न बस्त्याची आता प्रत्येकाची तयारी सुरू झालेली आहे. लग्नाचे बस्ते बांधले जातात आहे. लग्न सीझन सुरू झाले, लगीन सराई सुरू झालेली आहे. खूप छान छान साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेलो आहे. एक कलरमध्ये, सिंगल कलरमध्ये तुम्हाला शंभर, दोनशे, चारशे, पाचशे, हजार साड्या पाहिजे असतील, एनी टाईम रेडी स्टॉक भेटेल तुम्हाला. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठंच्या मोठं भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे. त्याशिवाय आता नवीन ओपनिंग झालेली आपली पळस्पे फाटा इथे. ज्याला कुणाला कळंबोली, खारघर, कामोठा, उरण, नवी मुंबई, वाशी, नेरूळ वगैरे इथून यायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही टी पॉईंटवरून बायपास मार्गे तुम्ही इथे येऊ शकता पळस्पे फाट्यावर. एअरपोर्ट रोड मार्गे तुम्ही बेलापूर, मुंबई, नवी मुंबई, मुंबईवरून डायरेक्ट इथे पळस्पे फाट्यावर येऊ शकता. बघू शकता खूप मोठंच्या मोठं असं भव्य दिव्य असं खूप होलसेलचं मोठं दुकान चालू झालेलं आहे आपल्याला पळस्पे फाटा इथे. तर सर्वप्रथम इथे व्हिजिट करा आणि आमचा इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता सिंगल कलरमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी तुम्हाला जेजुरीला जायला पाहिजे असेल किंवा हळदीसाठी पाहिजे असतील, छान छान व्हरायटी आलेले आहेत सिंगल कलरमध्ये, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला सुंदर साडी. याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा मिळतील, वेगवेगळे कलर सुद्धा येतील, कलर सुद्धा अवेलेबल आहेत. बघू शकता एका टायमाला तुम्हाला हजार हजार पीस अवेलेबल भेटतील आपल्याकडे. त्यानंतर जर तुम्हाला बघायचे झाले तर बघू शकता साऊथ सिल्क चंद्रकोर, याच्यामध्ये कलर्स वगैरे भेटतील. दुसरी डिझाईन पाहिजे असेल दुसरे डिझाईनचं ऑप्शन पण आहे मोरमध्ये. यानंतर दुसरं ऑप्शन आहे, तिसरं ऑप्शन आहे आपल्याकडे साऊथ सिल्कमध्ये नथ पैठणी, पूर्ण साऊथ सिल्कमध्ये. याच्यात तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी पाहिजे तेवढा माल भेटेल. एनी टाईम तुम्हाला चारशे, पाचशे, हजार पीस पाहिजे. त्याशिवाय जर तुम्हाला काठपदरमध्ये व्हरायटी पाहिजे असेल, सुंदर अशी व्हरायटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक कलर पाहिजे असेल, वेगवेगळ्या डिझाईन पाहिजे असतील, कलर ऑप्शन सुद्धा आहेत आपल्याकडे. हे बघा, लाईट कलर पाहिजेत, लाईट कलर भेटतील. हे बघा, छान छान व्हरायटी आहेत. लवकरात लवकर पनवेल आणि पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा. डार्कमध्ये पाहिजे असतील तुम्हाला डार्कमध्ये आहेत, याच्यामध्ये सुद्धा कलर भेटतील. याशिवाय तुम्हाला जर एक कलरमध्ये पाहिजे असतील तर एक कलरमध्ये पण भेटतील, काय प्रॉब्लेम नाही. स्टॉक पूर्णच्या पूर्ण तुमच्या समोर आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता डार्क कलरमध्ये मोर पैठणी, कलर डिझाईन आहे तर तुमच्या समोरच लावलेले आहेत. डोला सिल्कमध्ये सुंदर अशी व्हरायटी, मोराचा बुट्टा येईल, पदर येईल. एक कलरचा स्टॉक तुम्ही बघू शकता तुमच्या समोरच. याच्यामध्ये लव्हेंडर कलर पण येईल, दुसरे कलर्स पण आहेत. आकाशी कलर आहे, वाईन कलर आहे. सिंगल कलर मध्ये तुम्हाला जेवढा माल पाहिजे तेवढा एनी टाइम तुम्हाला इथे भेटेल पळस्पे फाटा पनवेल. तर मंडळी लवकरात लवकर पनवेलला आणि पळस्पे फाटा इथे व्हिजिट करा. कॉटनमध्ये तुम्हाला पाहिजे असेल कॉटनमध्ये सुद्धा आहे, फक्त आणि फक्त अडीचशे रुपयाला लिनन कॉटन. हे बघा, शंभर दोनशे पाचशे पीस किती पाहिजेत तेवढे एनी टाइम रेडी भेटतील तुम्हाला. सर्व माल लावलेला आहे. पटोला डिझाईन आहे, सर्व काही डिझाईन आहे. तिथे तुम्ही बघू शकता कॉपरमध्ये, हे बघा कॉपर सिल्क, याच्यात तुम्हाला कलर भेटतील. आकाशी colour, wine colour, navy blue colour. याच्यामध्ये पण क्वांटिटी माल भेटेल तुम्हाला, जेवढा माल पाहिजे तेवढा माल भेटेल एनी टाइम आपल्याकडे. त्याशिवाय जर तुम्हाला बघायचे झाले तर डिजिटलमध्ये वगैरे पण खूप सारी व्हरायटी आपल्याकडे. हे बघा, एक कलरमध्ये सर्व माल लावलेला आहे. यासारख्या असंख्य व्हरायटी तुम्हाला इथे उपलब्ध भेटतील. सर्व एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू शकत नाही, त्यासाठी आमचा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आमच्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसरी तुम्हाला व्हरायटी दाखवणार आहे, तोपर्यंत धन्यवाद.